राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र युवा नेते पार्थ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूरच्या इच्छा भगवंताच्या मित्र परिवाराच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा इच्छा भगवंताच्या परिवाराचे मार्गदर्शक किसन जाधव यांनी पवार यांच्या वाढदिनी त्यांना शुभेच्छा दिल्या. दरम्यान संपूर्ण राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवन चरित्रावर छावा हा चित्रपट प्रदर्शित झाला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे चिरंजीव संभाजीराजे व जीवन चरित्रावरील छावा हा चित्रपट महाराष्ट्रातील नवयुवकामध्ये महाराजांचे विचार आचरणात आणणारा एक नवी क्रेज निर्माण झाली आहे. श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रासह राज्यात आणि परदेशात प्रदर्शित झाला आहे. दरम्यान शुक्रवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा तथा अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मुंबई येथील देवगिरी निवासस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष तथा इच्छा भगवंताच्या मित्रपरिवाराचे मार्गदर्शक किसन जाधव यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावरील पुस्तकांचे युवा नेते पार्थ पवार यांची तुलाभार करून डोक्यावर अजितदादांचा छावा असा नमूद असणारा फेटा घालून छत्रपती संभाजी महाराजांचे इंग्रजी भाषेतील रूपांतरित पुस्तक शाल आणि भला मोठा पुष्पहार घालून किसन जाधव यांनी त्यांचा सत्कार केला. याप्रसंगी खासदार सुनेत्रा वहिनी, अजित पवार, राष्ट्रवादी युवक प्रदेश अध्यक्ष सुरज चव्हाण, बारामती राष्ट्रवादी काँग्रेसचे निरीक्षक सुरेश पालवे, सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष संतोष पवार, उदय माने, मोहित नायडू, सोलापूर राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष किरण शिंदे, राष्ट्रवादी शहर सरचिटणीस अमोल जगताप, राष्ट्रवादी संघटक माणिक कांबळे, राष्ट्रवादी संघटक हुलगप्पा शासम यांच्यासह इतर पदाधिकारी व इच्छा भगवंताच्या परिवाराचे सदस्य उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.